जय देव जय देव भैरवा शिव अवतारा, शिव अवतारा. आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.
नमस्कार, मी मारुती श्रीपती पाटील, विद्यमान डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत पडळ. पडळगावचे आराध्य दैवत श्री भैरवनाथ देवांची यात्रा दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आहे. तरी या यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मला मराठी क्रांती चॅनेलने 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे.
आरती व वाळू, आरती व वाळू माझ्या काळ भैरवा.